मी मांगवाड्यातून बाहेर पडताना मागे वळून पाहिलं. कुजलेल्या वाशांच्या आधारावर तरलेली ती कुडे, सुरकुतलेली माझी माणसे आणि जमीनदार मालकांनी डांबून ठेवलेल्या त्यांच्या इच्छा आकांक्षा. माझं नाव प्रशांत रणदिवे. मी मूळचा सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील बोहाळी गावचा रहिवासी आहे. परंतु सालगडी, ऊसतोड कामगार आणि बऱ्याच वेळा आर्थिक अडचणींमुळे घरच्यांनी कामासाठी माझ्या खूप सारं स्थलांतर केलं. सध्या मी युनिव्हर्सिटी ऑफ लंडन येथे सोशल अँथ्रोपॉलॉजी या विषयात मास्टर्स करण्यासाठी जात आहे आणि माझा कदाचित हा पहिला विमानाचा प्रवास आहे आणि पहिला विमानाचा प्रवास जो लंडनकडे जातोय त्याबद्दल मला खूप छान वाटतंय.
मातंग समाज हा महाराष्ट्रातल्या अनुसूचित जातींपैकी एक आहे. या समाजातील शिक्षणाचं प्रमाण हे इतर अनुसूचित जातींपेक्षाही फार कमी आहे. त्यातल्या त्यात कॉलेज किंवा विद्यापीठात जाऊन उच्च शिक्षण घेणं तर अगदीच नगण्य आहे. त्यामुळेच प्रशांतला परदेशात शिकण्याची संधी मिळणं महत्त्वाची बाब ठरते आहे.
मला आता चेवेनिंग स्कॉलरशिप नावाची स्कॉलरशिप मिळाली, शिष्यवृत्ती. ती फुल्ली फंडेड आहे. म्हणजे अगदी इथून मी माझं विजा करण्यापासून माझी पहिली फ्लाईट, ते तिथं लंडनमध्ये एक वर्ष राहणं, ते तिथून माघारी येणं, तिथल्या विमानाचा खर्च, हा सगळा खर्च ह्या स्कॉलरशिपद्वारे केला जातो. ही स्कॉलरशिप एक वर्षाच्या मास्टर्स कोर्ससाठी दिली जाते.
प्रशांतला लंडनमध्ये शिकण्यासाठी 55 लाख रुपयांहून अधिक रकमेची स्कॉलरशिप मिळाली आहे. प्रशांत सोशल अँथ्रोपोलॉजीमध्ये मास्टर्स करणार आहे. या विषयात मानवी समाज, संस्कृती आणि जीवनशैलींचा अभ्यास केला जातो. पण गरीब घरच्या दलित मुलांना परदेशात शिक्षण घेणं हे तुलनेनं जास्त आव्हानात्मक असल्याचं
मांग, तुम्ही मांग आहे किंवा मांगाचे आहे, ही जे ह्याच्यामुळे सुद्धा एक हीन भावना मनामध्ये पैदा झालेली असते आणि तो आत्मविश्वास खचलेला असतो मुलांच्या बाबतीतला. सामाजिकदृष्ट्या तुम्ही एक अस्पृश्य समाज म्हणून, आता अस्पृश्यता जरी त्या मोठ्या प्रमाणात तिथं काय म्हणतात की हे गेली असली तरी पण खूप माझे स्वतःचे खूप सारे अनुभव आहेत अस्पृश्यतेच्या बाबतीत की लोक आजही म्हणतात की तुमचा विटाळ होईल.
आयुष्यात यशस्वी होण्यासाठी मेहनतीसोबतच आपल्यासमोर एखादा आदर्श आणि त्यांची प्रेरणा असणं.
मध्ये जे वैचारिक परिवर्तन झालं, फुले शाहू आंबेडकरांचं साहित्याचा जो मला ऍक्सेस मिळाला, त्या ऍक्सेसमुळं माझ्यासाठी एक प्रेरणा निर्माण झाली. म्हणजे बाबासाहेब, अरे म्हणजे हीच किती मोठी गोष्ट आहे की आपल्यातला माणूस असा आणि संविधान लिहिलं भारताचं, आपल्यातला माणूस त्याने एवढी मोठी क्रांती केली. तर ही बाब जी आहे ती अत्यंत प्रेरित करायची आणि साता समुद्र पार पण जावं ती कशाची, म्हणजे लंडनमध्ये जाण्याचं सगळ्यात पहिलं स्वप्न याच्यामुळेच आहे की बाबासाहेब कुठं तर कोलंबिया विद्यापीठ किंवा लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सला शिकले होते हे माहिती होतं. तर प्रेरणा माणसाच्या आयुष्यात असणं लय महत्वाचं आहे आणि ते बाबासाहेब माझ्यासाठी राहिलेले आहेत माझ्या संबंध आयुष्यात.
एक चांगला प्रेरणा देणारा, मातंग समाजालाच नव्हे तर बहुजन समाजाला प्रेरणादायी वाटणारा व्हिडिओ मी आपल्याला दाखवत आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील नव्हे तर जगातील विद्यार्थ्यासमोर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एकमेव आदर्श आणि प्रेरणा आहेत. जागतिक विद्यार्थ्यासमोर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एकमेव आदर्श आणि प्रेरणा आहे. आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा, आदर्श आणि विचार घेऊनच मातंग समाजातील प्रशांत रणदिवे या तरुणाने 55 लाखाची चेवनिंग स्कॉलरशिप मिळवून युनिव्हर्सिटी ऑफ लंडन या ठिकाणी मानवी जीवन संस्कृती आणि जीवनशैली यामध्ये मास्टरकी मिळवण्यासाठी 55 लाखाची स्कॉलरशिप घेऊन तो लंडनच्या विद्यापीठामध्ये, युनिव्हर्सिटी ऑफ लंडनमध्ये शिकण्यासाठी जात आहे. तो बहुतेक गेलेला आहे तो. आणि त्याची मुलाखत BBC news Marathi चॅनेलनं दाखवलेला आहे. तो छोटासा व्हिडिओ, 4-5 मिनिटाचा व्हिडिओ त्यांनी तो दाखवलेला, तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तो फिरत आहे आणि तो मीही पाहिला. खरं तर मी BBC news Marathi चॅनेलचं मनपूर्वक अभिनंदन करतो, कौतुक करतो. त्यांनी जो व्हिडिओ एक छोटासा पण चांगल्या प्रकारचा रिपोर्टर असणारे शूट आणि एडिट करणारे गणेश पोळ यांनी अतिशय उत्तम पद्धतीनं, चांगल्या पद्धतीनं तो व्हिडिओ तयार केलेला आहे. आणि म्हणून BBC news channel, Marathi news चॅनेलचं मी मनपूर्वक अभिनंदन तर करतोय, पण मी माझ्या ह्या प्रबुद्ध ऑफिशियल यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून या BBC Marathi news चॅनेलला जास्तीत जास्त शेअर आणि सबस्क्राईब करा असं मी या ठिकाणी या माध्यमातून मी आवाहन करतो आहे. आणि त्या व्हिडिओमधील प्रशांत रणदिवे यांच्या यशाच्या कीर्तीचा आणि कर्तृत्वाचा, शिक्षणातून मिळवलेलं ते यश आहे, त्याचा थोडासा त्या व्हिडिओमधील थोडासा भाग मी आपल्याला समोर दाखवत आहे. पंढरपूर तालुक्यातील भवाळी गावातील, सोलापूर जिल्हा पंढरपूर तालुक्यातील भवाळी गावातील मातंग समाजातील प्रशांत रणदिवे हा सुशिक्षित विद्यार्थी. खरं तर ते मला अभिमान वाटतो की मी माझा सुद्धा पंढरपूर तालुक्याचा आहे. पंढरपूर तालुक्यातील बंडीशेगाव माझं गाव. आणि त्यावेळेला त्या चळवळीमध्ये असतानाच पंढरपूर तालुक्यामध्ये पूर्ण तालुक्यातील खेडीनं खेडी मी पिंजून काढले. त्या भवाळीला सुद्धा मी प्रशांत रणदिवे यांच्या भवाळीमध्ये सुद्धा मी जाऊन आलेलो आहे. त्या ठिकाणी सुद्धा माझी व्याख्यानं झालेलं आहे, प्रबोधन झालेलं आहे. आणि पंढरपूर तालुक्यातील भवाळी गावचा हा प्रशांत रणदिवे यांनी स्थलांतर, ऊसतोड आणि इत्यादी मजुरीच्या कामाच्या सालगेडी ऊसतोडीच्या निमित्तानं तो माळशिरस तालुक्यातील अकलूज या ठिकाणी स्थलांतरित झाले. याच्या त्या मुलाखतीमधून समजलेला आहे. आणि त्याने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची प्रेरणा आणि आदर्श घेऊन शिक्षणाच्या माध्यमातून एक मातंग समाजासमोर एक आदर्शाचा अनमोल ठेवा निर्माण केलेला आहे. मातंग समाजाबरोबरच बहुजन समाजाला बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची प्रेरणा आणि आदर्श घेतला तर शिक्षणाच्या माध्यमातून यशस्वी होऊ शकतं, याचं उत्तम आदर्श ही मातंग समाजातील प्रशांत रणदिवे आणि मातंग समाजालाच नव्हे तर बहुजन समाजाला दाखवून दिलेला आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा मातंग समाजाच्या परिवर्तनाचा, कल्याणाचा, विकासाचा आणि प्रगतीचा एकमेव मार्ग आहे, हे मातंग समाजातील शिकलेल्या तरुण तरुणीने हे समजून घेणं गरजेचं आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आंबेडकरवाद हा विचाराची प्रेरणा आणि आदर्श हाच आंबेडकरवाद आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हाच मातंग समाजाच्या कल्याणाचा आणि परिवर्तनाचा मार्ग आहे, हे मातंग समाजातील विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. आणि हाच आंबेडकरवादाची प्रेरणा घेऊन आपल्या शिक्षणाच्या माध्यमातून यशस्वी झालेले, यशस्वी होत असलेले मातंग समाजातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी हे मातंग समाजाच्या परिवर्तनाचा आणि कल्याणाचं आयडॉल आहे हे मी समजतो. ऐक काय प्रेरणा आहे, आदर्श आहे आणि तो आदर्श मातंग समाजातील प्रशांत रणदिवे यांनी मातंग समाजासमोर आदर्श हा घालून दिलेला आहे, आदर्श दिलेला आहे, हे आपण समजून घेणं. आणि म्हणून प्रशांत रणदिवे या सुशिक्षित तरुणाचं मातंग समाज आंबेडकरवादी विचार, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची प्रेरणा घेऊन, आदर्श घेऊन शिक्षणाच्या माध्यमातून 54 लाखाची स्कॉलरशिप मिळवून तो युनिव्हर्सिटी ऑफ लंडन या ठिकाणी तो शिकायला जात आहे, उच्च शिक्षणासाठी जात आहे. त्या प्रशांत रणदिवे याचं मी मनपूर्वक अभिनंदन करतोय, कौतुक करतोय, त्यांच्या पुढील कार्याला मनपूर्वक मंगलमय शुभेच्छा व्यक्त करतो. तुमचे शिक्षण प्रशांत रणदिवे यांच्यासारखं शिक्षण, तुमचं शिक्षण त्या तुमच्या त्या शिक्षणातून, त्या प्रयत्नातून तुम्ही मिळवलेलं यश आणि कर्तृत्वातूनच मांगवाडा हा प्रगतीच्या आणि परिवर्तनाच्या गगनाला गवसणी घातल्याशिवाय राहणार नाही. प्रशांत रणदिवे हा आदर्श तुम्ही मातंग समाजाला घालून दिला. BBC याच्यामध्ये ते म्हटलेलं आहे बाबा, मराठी न्यूज चॅनलमध्ये म्हटलेलं आहे की केवळ प्रयत्न असून चालत नाही, प्रयत्न तर असलेच, प्रयत्नाशिवाय यश नाही, कष्टाशिवाय यश नाही. त्या प्रयत्नाबरोबरच आदर्श सुद्धा आणि प्रेरणा सुद्धा असणं गरजेचं आहे. हा मातंग समाजातील प्रशांत रणदिवे यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदर्श आणि प्रेरणा मानून शिक्षणाच्या माध्यमातूनही फार मोठं यशाचं उत्तुंग भरा, यशाची उत्तुंग भरारी मारलेलं आहे. त्या व्हिडिओमध्ये तो मुलाखत देताना बघा निळा झेंडा दिसतोय.
अभिमान वाटतो मला प्रशांत रणदिवे. खऱ्या अर्थानं तुम्ही मातंग समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची किती विचाराचीच गरज आहे हे तुमच्या कर्तृत्वातून, यशातून दाखवून दिलं. प्रशांत रणदिवे, मी पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन आणि कौतुक करतोय. लक्षात घ्या, तुम्ही निळा झेंडा त्या व्हिडिओमध्ये दिसतोय, जय भीम म्हणत दिसतोय. निळा झेंडा जय भीम आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा बुद्धाचा फोटो आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वादाची प्रेरणा आणि आदर्श घेऊन तुम्ही शिक्षणाच्या माध्यमातून यशस्वी झाला, परदेशामध्ये तुम्ही शिकायला गेला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचारा हाच मातंग समाजाचा उद्धार करू शकतो हे समजून घ्या. याचं उत्तम उदाहरण म्हणजे प्रशांत रणदिवे होय. आम्हाला नेहमीच निळा झेंडा, जय भीम, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आंबेडकरवादी चळवळीचं ॲलर्जी असणारे आणि प्रस्थापित असे गुलाम भरून मातंग समाजाचं बुद्धिभेद करणारे मातंग समाजातील काही फार मोठ्या संघटना आणि व्यक्ती, काही व्यक्ती पाहायला मिळतात. निळ्या झेंड्याची ज्याला अलर्जी आहे, मातंग साहेब बाबासाहेबाचं नाव सुद्धा मांगवड्यामध्ये न घेऊन देणारे अशी अलर्जी असणारे, निळ्या झेंड्याची, जय भीमची, बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची सुद्धा अलर्जी असणारे, त्यांच्या चळवळीची अलर्जी असणारे सुद्धा लोक मांगवाड्यामध्ये तुम्हाला असले लोक आणि त्यांच्या संघटना सुद्धा मातंग समाजामध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. परंतु आंबेडकरवादाची प्रेरणा घेऊन शिक्षणातून यश मिळवलेल्या प्रशांत रणदिवे सारखे मातंग समाजातील विद्यार्थी अशा निळ्या झेंड्याच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीच्या नावाची अलर्जी असणाऱ्या प्रस्थापिताच्या गुलामीच्या सणसणीत थोबाडीत मारलेला हा यश आहे, ही कर्तृत्व आहे आणि घटना आहे. आंबेडकरवादाबद्दल, आंबेडकर चळवळीच्या बद्दल, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी जातीग्रस्त आणि नकारात्मक मानसिकता बाळगणं म्हणजे विकासाची, परिवर्तनाची, प्रगतीची दरवाजे स्वतःच्या हातानं बंद करून घेतल्यासारखं आहे. अरे आंबेडकरवाद काय मांगाचा विषय नाही राहिला बाबानो. आंबेडकरवाद काय महाराष्ट्राचा आणि देशाचा विषय नाही. आंबेडकरवाद हा जागतिक तत्वज्ञानाचा विषय आहे. आंबेडकरवाद हा मानवी जीवनाचा कल्याणाचा मार्ग आहे. बौद्ध धम्मानं ठासून भरलेला आंबेडकरवादच मानवी जीवनाचा कल्याणाचा मार्ग आहे. तो मार्ग जर मातंग समाजानं स्वीकारला तर कल्याण आहे, तर प्रगती आहे. नाही स्वीकारला तर गुलामगिरीच्या खड्ड्यात, अज्ञानाच्या खड्ड्यात, दारिद्र्याच्या खड्ड्यात, अंधश्रद्धेच्या खड्ड्यात सरलेला आहे. म्हणजे तुम्ही आंबेडकरवाद हा जगाचा विषय झालेला आहे, मांगवाड्याच्या जातीच्या डबक्यात कुठं तुम्ही तुमची मानसिकता घेऊन बसलाय?
आंबेडकरवादा कुठं मानसिकता घेऊन आंबेडकरवाद जातीच्या डबक्यात कुठे घेऊन बसलेला आहे? आंबेडकरवाद स्वीकारला नाही स्वीकारला तर काय आंबेडकरवादी चळवळीचं बाबासाहेब आंबेडकर विचाराचं नुकसान आहे? तो मांगवाड्या मातंग समाजातील नुकसान आहे, विचाराचं नुकसान नाही. जो विचार चांगला विचार स्वीकारला नाही तर त्या विचाराचं नुकसान होत नाही, जर जो जन स्वीकारला नाही त्याचा होतो. म्हणून आंबेडकरवाद मातंग समाजानं जर स्वीकारला तर प्रगती आहे आणि नाही स्वीकारला तर गुलामी ठरलेला आहे, गुलामगिरीच्या खड्ड्यात ठरलेलाच आहे. मी नेहमी म्हणत असतो की RSS समरसता मंच आणि हिंदुत्वाच्या नावाखाली ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या गुलामाच्या दलालांच्या आणि बांडगुळाच्या नादी लागून मातंग समाजानं स्वतःचं वाटोळं आणि स्वतःबरोबर समाजाचं वाटोळं करण्यापेक्षा या गुलामगिरीतून बाहेर पडून, या अंधश्रद्धेतून बाहेर पडून, व्यसनेच्या आहारातून बाहेर पडून, शिक्षणाच्या माध्यमातून प्रत्येक मातंग समाजाच्या घराघरामध्ये एक एक तरी ग्रॅज्युएट झालेला मुलगा आणि मुलगी तयार झाली तर बौद्ध धम्मीय मातंग समाजाचं राजवैभव हे पुन्हा प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. काय म्हणतोय मी? या हिंदू धर्म व्यवस्थेच्या गुलामीतून बाहेर पडून अंधश्रद्धा सोडल्या, व्यसनाधीनतेतून बाहेर पडले, हे अंधश्रद्धेतून बाहेर पडले, अंधश्रद्धेतून बाहेर पडून शिक्षणाच्या माध्यमातून जर परिवर्तन, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची प्रेरणा घेऊन जर शिक्षणाच्या माध्यमातून परिवर्तनाची वाट चालू लागलो आणि घरटी मातंग समाजामध्ये घरागणीस घरटी एक तरी ग्रॅज्युएट झालेला तरुण मुलगा आणि मुलगी तयार झाली तर आम्ही या देशाचे पहिले राजकर्ते होते, बौद्ध धम्मी राजा होता, पण बौद्ध धम्मी राजवैभव मातंग समाजाला बौद्ध धम्मी राजवैभव पुन्हा प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही असा आशावाद या निमित्तानं मी व्यक्त करतो. शिक्षणाला सामाजिक जाणीव, प्रयत्नाची जोड आणि आंबेडकरवादाची प्रेरणा घेऊन जर शिकलं, शिक्षणाला सामाजिक जाणीव, प्रयत्नाची जोड आणि आंबेडकरवादाची प्रेरणा घेऊन शिकलं तर मातंग समाजाच्या घराघरातून प्रशांत रणदिवे तयार होतील. आणि म्हणून शेवटी त्या प्रशांत रणदिवे यांना मी मनपूर्वक पुन्हा एकदा शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो आणि कौतुक करतो. आणि या शेवट म्हणायला वाटतं की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटल्याप्रमाणे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हाच आदर्श मातंग समाजातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना घ्यावा. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श आणि प्रेरणा घेतली, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श आणि प्रेरणा घेतली तर मातंग समाज हा प्रगतीच्या शिखरावर पोचल्याशिवाय राहणार नाही.